पटापट सकाळी उठून लाटले, ऑफिसची वेळ झाली, आता ऑफिसला जाते. रात्रीच काय तर करून ठेवलं होतं, रात्री पण वेळ नव्हता. होते गॅदरिंग, ऑफिस सुटल्यानंतर बारा वाजले घरी येण्यासाठी.
आणि ते अगो भरलेले आहेत रे कुर्ल्या.
इथं तांदूळ झोडणीचं काम चालू आहे.
तू फोटो कशा काढते?
तुझा नाही काढते मी,
हा,
मी पेंड्याचा तांदळाचा काढते आहे आता, तुझा नाही काढत आहे.
परवा तर दाखव मला काय ते.
असं फॅन लावून ही साळ वाळवून घ्यायची असते. सरकारी झोडणी फॅनच्या हवेनी. टाको टाको, जल्दी जल्दी डालो. एक घ्याव द्या, एक एक घ्याव द्या.
माणूस वैताग पण आलेला आहे असं सांगितलं.
कोण सांगी वैताग आलाय ते पोरगी म्हणे वैताग आलाय.
आता इकडून गेलं ते कपड्याच्या घड्या भरणार, ते कचरा काढणार, इस्त्री पेटवणार, पाणी आणणार, हं त्यावेळी लागतोच ना खूप मला, भांडी घासणार. हं?
रात्री आलं की भांडी बाहेर टाकायची.
अगं किती बालपणात काम करायचं आमच्या.
तू काय करते हे मोबाईल आमच्या शूटिंग केला की
मी बघते माझा व्हिडिओ. मी मग अशी सकाळी काढल्या. मी साडेसातला आलो होता आज
कधी?
ऑफिसमध्ये. सात मिनटं आहेत.
दीड किलो वांगी वीस रुपयाची पडवल.
हम्म. नाही, पाचशे. ते एकटं काय करणार कोण? दोघांना आवडते म्हणून. नाही माझं पण ना.